नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद खोत, Jara hatake YouTube channel आपले स्वागत आहे. मित्रांनो, माझ्या मागे दिसते आहे ती ऐतिहासिक बारव आहे. मंचर गावातील ही बारव आहे.
पुणे जिल्ह्यातील मंचर या गावातील ही ऐतिहासिक पुरातन बारव आहे. प्राचीन जलव्यवस्थापनाचा उत्तम नमुना आहे. या ऐतिहासिक बारवची देखभाल व साफसफाई येथील ग्रामस्थ व बजरंग दलचे कार्यकर्ते करतात, म्हणून ही बारव आज पर्यटनाचे आकर्षण केंद्र ठरले आहे. या बारवची माहिती येथील ग्रामस्थ सोपान काका यांच्याकडून जाणून घेऊया.
हां, हां,
हे पाच दगडी होते. ज्या वेळेला पांडवांनी इथं बांधकाम केलं त्यावेळेला एकावर एक अशा पाच दगडी त्या साईडला रचून ठेवलेले होते.
ओके ओके ओके
पण कालानं परत हे दगडाचा दोन इथं वापरले, तीन खाली विहिरीत गेलेले.
ओके.
हां, या ह्या विहिरीची खोली चाळीस फूट आहे.
आणि चाळीस फूट आहे.
त्याच्या आतमध्ये सेंटरला बावडी आहे.
ओके.
त्या बावडी किती खोल आहे सांगता येणार नाही, पण ज्या वेळेला मी उतरलो होतो त्यावेळेला साधारणतः दहा ते बारा फूट खोल होती आणि खाली गाडलेली होती.
ओके हो, हां,
म्हणजे त्याचा खाली किती खोल याचा निश्चित अंदाज येत नाही.
अच्छा, म्हणजे ह्याच्या खाली एक विहीर आहे परत.
हां, आहे विहीर आहे.
किती फूट खाली, म्हणजे आता ह्याच्या खाली
याच्या प वीस फुटापासून खाली विहीर आहे.
वीस फुटापासून ह्याच्या खाली एक विहीर आहे आणि ती किती खोल आहे तुम्हाला माहिती आहे. त्या विहिरीपर्यंत तुम्ही गेला होता?
विहिरीत खाली उतरलो होतो मी.
विहिरीत खाली उतरला होता.
हा, पण त्या वेळेला पाणी नव्हतं आणि कॅनल चालू झाल्यापासून इथं ह्या अवस्थेत ती Barav आहे आता.
ओके
आणि पिण्यास पोहण्यासाठीच फक्त हिचा उपयोग केला जातो.
ओके ओके.
हो,
मित्रांनो, हा शिलालेख पुरातन आहे, मराठीत आहे, पण स्पष्ट दिसत नाही.
बऱ्याच जणांनी प्रयत्न केला पण त्यांना त्याच्यात काही यश आलेलं नाही. याच्यात नेमकं काय लिहिलंय, कोणा त्या कालात खंडर बांधलंय, कुणी बांधलंय याचा उल्लेख लिहिलेला आहे पण तो समजत नाही.
अतिशय उत्तम अशी पायऱ्यांची रचना आहे. या बारवमधील पाणी पुढे येथून गोमुखातून बाहेर येते, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, आपण ऐतिहासिक पुरातन बारव पाहिली. येथून थोड्या अंतरावर पुरातन असे तपोवन मंदिर आहे. येथे आपण आलो आहोत. या मंदिराचा इतिहास येथील ग्रामस्थ यांच्याकडून जाणून घेऊयात.
मी श्यामकांत मनोहर निघोट, रिटायर उपअभियंता, पाटबंधारे विभाग. मी मंचर गावचा, मंचर गावामधील निघोटवाडी या गावा वस्तीवर राहतो. हे जे मंदिर आहे ते निघोटवाडी गावठाणा गा गावठाणाच्या हद्दीत येतं.
निघोटवाडी गावठाणात येत असल्यामुळे, परंतु पूर्वी ही मंचरचीच वाडी होती, म्हणून मंचरचंच तपनेश्वर मंदिर म्हणून हे प्रख्यात आहे. तपनेश्वर मंदिर हे पुरातन कालापासून आलेलं आहे. याची आख्यायिका अशी सांगितली जाते की ज्या वेळेला शंकर भगवान शंकरांना बा भीमा वध करायचा होता त्यावेळेला त्यांनी इथं पहिल्यांदा तप केलं आणि तप केल्यानंतरच त्यांना सिद्धी प्राप्त होऊन ते नंतर भीमा सुर
भीमा भीमराक्षसाचा
भीमराक्षसाचा वध केला गेला. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीत इथून ज्या वेळेला मंचरहून भीमाशंकरला जातात त्यावेळेला प्राधान्याने या मंदिराचं दर्शन घेतल्याशिवाय भीमाशंकर मंदिराचं दर्शन पूर्ण होत नाही अशी आज वदंता आहे. मंदिर हे सध्या
कदलीमठ बँग मंगलोर
कदली मठ यांच्या मंगळूर यांच्या आधिपत्याखाली असून, परंतु मालकी त्यांची असली तरीसुद्धा व्यवस्थापन हे सा ग्रामस्थ लोक करतात. याच्यासमोर मंचरची तपोभूमी असल्यामुळं इकडं जातीने सगळे ग्रामस्थ लक्ष देतात. आत्ता ह्या ज्या सुधारणा चालल्या आहेत इथं, त्यात ग्रामस्थांचा फार मोठा वाटा आहे. कदली मठाकडून त्याला कधीही विरोध किंवा काही झालेलं नाही, त्यांची संमती मिळते, त्यामुळं ग्रामस्थ हे करू शकले. आत्ता सध्या साईडला दिसणाऱ्या दीपमाळा, ह्या दीपमाळांचं कामसुद्धा स्थानिक मदतीतून होत आहे. तसेच याच्या पुढं जी Barav आहे ती जुनी Barav आहे. एकोणीसशे पंचावन्न साली ती बा बांधली गेली आणि आत्ता एकोणीसशे दोन हजार वीस एकवीसला इथल्या स्थानिक जी आत्ता सध्या पाठीमागं बसलेली मंडळी आहेत यांनी स्थानिक वर्गणी काढून त्याला कंपा कंपाऊंड, गेट, खाली झाडं यांची सोय केलेली आहे. दर बारा वर्षांनी ज्या वेळेला नाशिक येथे कुंभमेळा होतो त्यावेळेला कुंभमेळा परतत असताना जी कदली मठाची हे होते साधू संत सगळे पारुंड्याला येतात, जाताना परतीच्या मार्गावर, त्यानंतर ते तपनेश्वर भूमीत चार दिवस राहत असतात.
साधू संत
इथं चार दिवस राहिल्यानंतर मग ते आपले पुढं मार्गस्थ होत असतात. त्यामुळं या भूमीला तसं पा ना नाथपंथ पंथीयामुळं महत्त्व प्रा फार पूर्वीपासून आहे.
तसेच पांडवकालीन Barav इथून पाचशे मीटरवर.
तसेच पांडवकालीन बारव पाचशे मीटरवर मंचर या ठिकाणी दोन आहेत.
मित्रांनो, ही ऐतिहासिक शिवकालीन बारव आपण बघितलीच असेल. हा व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.